जय भीम मित्रांनो, तर दीक्षाभूमी या ठिकाणी तुम्ही बघू शकता खूप असा आक्रमक झालेला आहे या ठिकाणी आणि लोकांनी बघू शकता या ठिकाणी अंडरग्राऊंड पार्किंगची यांनी हे केलं होतं, सगळं तोडताड झालं आहे. आणि या ठिकाणी जसं जशी दीक्षाभूमी होती त्या उपलब्धी झाली पाहिजे बा. आणि जे बी याचे जे बी अध्यक्ष उपाध्यक्ष असणार त्यांनी लवकरात लवकर याचा निर्णय काय लागावा हे लोकांनी दाखवलं.
डरती है, पुलिस को आगे करती है। सरकार हमको डरती है, पुलिस को आगे करती है। सरकार हमको डरती है, पुलिस को आगे करती है।
हे लोकांचे तुम्ही नारे बघू शकता, लोक खूप आक्रमक झालेले आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की लवकरात लवकर हे काम स्टॉप झालं पाहिजे. अगोदर जशी दीक्षाभूमी होती त्या दीक्षाभूमीला तसाच सौंदर्य करण्याला विरोध नाही म्हणते, पण या ठिकाणी तुम्ही बघू शकता जे पार्किंगची यांनी हे केलं होतं त्याला ते विरोध आहे. तुम्हाला मी समोर दाखवतो, त्या ठिकाणी खूप जाळपोळ केला आहे अजून आणि जे बी बांधकाम झालं होतं सगळं तोडताड करण्यात आलं आहे. जे भीमसैनिक आहे ते या ठिकाणी चिडून आहे आणि तुम्ही बघू शकता लाखोच्या संख्येमध्ये या ठिकाणी भीमसैनिक जुळलेले आहे.
भाऊ भाऊ ते दाखवा नको ना प्लीज, ते झालं आपलं. नाही दाखवाच लागते, दाखवायची वेळ आहे आता. सरकार हमको डरती है, पुलिस को आगे करती है, वही दिखाना पड़ेगा अभी. अभी तक हम मान के चलते थे. इधर नहीं रहता अभी कोई. नाही, बहुत काम चांगलं काम झालं. बढ़िया बढ़िया बढ़िया.
तिकडे बघा हे सगळं तोडण्या तोडलेलं आहे, तिकडे जाळपोळ केला आहे अजून. तिकडे आमच्या गावचे काही व्यक्ती आले आहे, विवेक आहे. विवेक, काय म्हणणं आहे तुझ्या याच्यावरती?
तोडफोडवालेच काम आहे.
सध्या आम्ही लाईव्ह मध्ये आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता या ठिकाणी सगळं तोडफोड झालेलं आहे आणि लवकरात लवकर हे काम बंद झालं पाहिजे असा भीमसैन्याचा इशारा आहे.
हे तोडफोडवालेच काम आहे.
सगळे लोक या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी त्या सीपीआय बी आले होते, त्यांनी फक्त आले, काही अजून डिसिजन घेतलं नाही काय करणार काय नाही म्हणून, पण फक्त आश्वासन दिले. पण अजून आम्हाला असे स्ट्रॉंग असा प्रूफ नाही दिला की लवकरात लवकर हे काम स्टॉप होईन बा, असा काही पुरावा दिला नाही अजून.
एकटा कधी तीन एकशे रुपयाचे सामान आहे.
हा हा
अमोल भाऊ, हे अमोल भाऊ, तीन एकशे रुपयाचे सामान आहे.
हो
एकटा पाणी रेडी आहे. तर पाच जणाले म्हणलं, पाच सहा मला दोन दिला म्हणलं, हे म्हणे घेऊन जातो म्हणे.
हा हा हा
हजार रुपये इथून चापतो आपण.
काय ऐकू जाते. चला चला रे.
टायमिंग चालू आहे. लोक सकाळपासून आले आणि लोक जोपर्यंत आम्हाला आमचा हक्काची जागा मिळणार नाही.
मेरी मौसी है, दो शब्द इनसे ये कर लेते.
लाई चालू आहे. कोणत्या मावशी? मावशी, क- किती वाजतापासून आले तुम्ही?
आम्ही आलो आहे एक वाजेपासून.
एक वाजतापासून. तर या ठिकाणी हे जे बांधकाम चालू आहे यांचं, हे अंडरग्राऊंड पार्किंगचं, याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे? कसं काय वाटतं तुम्हाला?
अंडरग्राऊंड पार्किंग इथे नकोच आहे. काहीही गरज नाही अंडरग्राऊंड पार्किंगची इथे, कारण की ती लोक येतात त्या पार्किंग मध्ये बसून अगर खूप गर्दी केली आणि त्या गर्दीतून ते निघताना काही कमी जास्त झालं लोकांना, चेंगराचेंगरी झाली तर कोण जिम्मेदार राहणार? आणि पार्किंग आहे ठीक आहे, दीक्षाभूमी दसऱ्याच्या दिवशी जेव्हा हजारो करोडो इथे लोक येतात तेव्हा गाड्याच येऊ देत नाही आतमध्ये, तर कुठे पार्किंग मध्ये टाकणार आहे तुम्ही? ठीक आहे, मग द- दसऱ्याच्या दिवशी तुम्ही गाड्या नाही ठेवणार आहे, इतर दिवशी ठेवणार आहे, तर मग काय गरज आहे त्याची? त्याची गरजच नाही आहे पार्किंगची इथे. म्हणून आम्ही हे सगळं इथे जमा झालेलो आहे आणि सगळे आम्ही हे आम्हाला आमची जमीन जशीच्या तशी पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथे बुद्ध धर्माची दीक्षा दिली, त्या भूमीवर ती भूमी आम्हाला जशाच्या तशीच हवी आहे, बस. आम्हाला आणखी काही नाही.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी जो यंग भीमसैनिक आहे तो आक्रमक झाला आहे. याला याचा प्रयत्न करून राहिले. हे जे तुम्हाला बांधकाम दिसत आहे हे सगळं अंडरग्राऊंड पार्किंग यांनी इथं बांधलेले होते आणि लोकांचं म्हणणं आहे की हे आम्हाला पाहिजे नाही, जशी दीक्षाभूमी अगोदर होती तशीच आम्हाला पाहिजे.
आम्हाला होय का हे?
तर या ठिकाणी आता प्रणय भाऊ बोरकर बी आहे, यांची बी आपण भंतेजी, तुमचं काय मत आहे याच्यावरती?
माझं नमो बुद्धाय, जय भीम. आज जे काम चालू आहे या माध्यमातून, स्मारक समितीच्या माध्यमातून, अजूनपर्यंत इथे स्मारक समितीची कुणीही व्यक्ती आलेली नाही आणि या पार्किंगची आवश्यकता नसताना इथे पूर्ण खड्डे केलेले आहे पंधरा ते वीस फुटाचे. तीन महिन्यानंतर कार्यक्रम आहे दीक्षाभूमीचा. तर आमचं एवढंच सांगणं आहे की स्मारक समितीच्या लोकांनी इथे यावं आणि याचं प्रोसिजर काय आहे हे सगळं जशी लेवल होती तशी लेवल करून द्यायला पाहिजे आणि ज्या पद्धतीने समजा कुठला सलोख्याने कुठलं सौंदर्यीकरण करायचं आहे त्या पद्धतीनं करायला पाहिजे, पण पहिले स्मारक समिती इथं सगळ्यांच्या समोर यायला पाहिजे असं माझं मत मत आहे आणि सूचना आहे. पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे की अठराशे अठराचा इतिहास घडवू नका म्हणा. त्यांनी समाजाच्या कार्यामध्ये कुठेही कुठल्याही ठिकाणी हस्तक्षेप करू नये अशी मी मिलिंद भंतेजी वर्धा हात जोडून विनंती करतो, सूचना करतो त्यांना की त्यांनी समाजाच्या मधात पडावं नाही, नाही तर अठराशे अठराचा इतिहास घडायला वेळ लागणार नाही. ही सध्या फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अजून बाकी आहे, म्हणून पोलीस प्रशासनाने त्याच्यामध्ये हस्तक्षेप करू नये. त्यांना माझी चॅलेंज देऊन सूचना आहे की त्यांनी कुणालाही गालबोट न लावता लांब लांब राहण्याचे प्रयत्न करावे, नाही तर अठराशे अठराचा इतिहास इथे घडल्याशिवाय राहणार नाही. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय.
पोलीस प्रशासन आले तर त्यांनी काय असा डिसिजन घेतला नाही किंवा त्यांना पण वरून असा मेसेज किंवा कॉल आला नाही की अजूनपर्यंत काय निर्णय झाला काय नाही. जोपर्यंत असा स्ट्रॉंग निर्णय होणार नाही तोपर्यंत या ठिकाणी जे आक्रमक लोक आहे हे काही हटणार नाही आहे. आता इकडे जाळपोळ झालेली आहे, या ठिकाणी अजून पूर्ण काम हे अस्तव्यस्त करणार आहे. बघा, लोकांचा आक्रमक तसंच आहे, कारण की त्यांनाही माहिती आहे की या ठिकाणी जे चुकीचं घडून राहिलं हे अजिबात झालं नाही पाहिजे. जशी दीक्षाभूमी अगोदर होती, कारण की आता तीन महिन्यानंतर ऑक्टोबर महिना येतो, त्यावेळेस खूप दीक्षाभूमीवर लाखोची गर्दी असते आणि अगोदर ज्या दीक्षाभूमीला पाहिजे तशी जागा अगोदर जशी होती तशी आहे नाही, कारण की लोक लाखोने येतात, मग पुन्हा इथे जागा राहत नाही, लोक तर दुरून दुरून येतात, कुठं कुठं राहतात. आणि या ठिकाणी हे जे पार्किंगची त्यांनी हे केलं होतं तिथे हे करून यांना असं वाटते की आम्ही हे करून काय कोणी म्हणणार नाही, पण जेव्हा लोकांना हे माहीत झालं तर लोक काही ठेरू शकले नाही आणि ते आले आणि त्यांनी हे जे काम आहे हे बंद करण्याचे त्यांनी प्रयत्न करत आहे.
अ, काका काका आता सगळे जाळपोळ करणार आहे लोक. बघा, जोपर्यंत पूर्ण निर्णय लागणार नाही तोपर्यंत हे लोक काही इथून जाणार नाही. भीम सैनिक एकदम आक्रमक झाला आहे आणि त्यांना हे जे काम आहे लवकरात लवकर बंद झालं पाहिजे अशी त्यांची सूचना आहे. चला, आपण काही काही जे न्यूज रिपोर्टर आहे ना त्याला भेटून आणि ते लोकांचे रिव्ह्यू घेतातच, ते पण आपण या ठिकाणी पाहू. तर विवेक, चल ना आपण जाऊ.
आज या ठिकाणी समाजाच्या वतीने या ठिकाणी खूप काही केलं जात आहे. दीक्षाभूमीची स्मारक समिती इथे अकराची टायमिंग दिली होती. या पार्किंग बुजवण्यासाठी या ठिकाणी पार्किंग बुजवण्यासाठी समिती साडेबारा वाजेपर्यंत न आल्यामुळे या ठिकाणी तमाम बौद्ध बांधव, भगिनी, लहान थोर सुद्धा या ठिकाणी या ठिकाणी पार्किंगचा जो खड्डा आहे तो बुजवण्यासाठी सर्व तमाम जनता सुरुवात झाली आहे. बरेच या ठिकाणी यंगल लोखंड जे प्लायवूड लावलेलं आहे ते सर्व काम पाडण्यात येत आहे आणि जनता बिघडलेली आहे. कारण ही स्मारक समिती इथे योग्यरित्या काम करत नसल्यामुळे आज एकोणीसशे चोपन्न पासून सॉरी छप्पन पासून या ठिकाणी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन पासून ही स्मारक समिती ते काम करते आहे आणि आतापर्यंत या ठिकाणी कोणती व्यवस्था नाही आहे. बावीस एकरची जी जमीन आहे ही अजून सुद्धा दीक्षाभूमीच्या नावे नाही आहे, समाजाच्या नावे नाही आहे. ही शेती म्हणून या ठिकाणी झुडपाळू शेती म्हणून या ठिकाणी केलेली आहे. तेव्हा या स्मारक समितीने या ठिकाणी येऊन आताच्या आताच हे खड्डे बुजवण्याचं काम सुरुवात केलं तर पब्लिक थांबणार आहे, अन्यथा इथून पब्लिक जायला तयार नाही आहे. कारण या स्मारक समितीने या ठिकाणी आतापर्यंत जे पाहिजे सुव्यवस्था, शौचालयाची व्यवस्था नाही आहे. दरवर्षी या ठिकाणी वर्षातून चार पाच वेळेस या ठिकाणी तमाम बौद्ध बांधव देशातून विदेशातून या ठिकाणी दीक्षाभूमीवर येतात, त्यांची गैरव्यवस्था होते आहे. शौचालय नाही, पिण्याचं पाणी नाही, राहण्यासाठी सभागृह नाही. ते करायचे ते करायचे सोडून या ठिकाणी पार्किंग करून दीक्षाभूमी पाडण्याचं काम चालू आहे. या ठिकाणी एवढं सांगू इच्छितो की ही दीक्षाभूमी जशी चैत्यभूमी आंबेडकर घराण्याच्या अस्तित्वात चालते आहे आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, आदरणीय भीमराव साहेब आंबेडकर, आदरणीय आनंदराज साहेब आंबेडकर आंबेडकर घराण्याप्रती श्रद्धा या ठिकाणी ठेवून ही चैत्यभूमी तर चालते आहे. तसंच ही भारतीय बौद्ध महासभेच्या अंडरमध्ये चैत्यभूमी आणि दीक्षाभूमी ही राहिली पाहिजे. आर एस एसच्या ताब्यात दिसतंय की काय हे षडयंत्र समोरासमोर दिसते आहे. या पार्किंगची इथं गरज नाही आहे. ज्या दिवशी
नक्कीच तुम्ही आर एस चा उल्लेख केलेला आहे, तर का उल्लेख केलेला आर एस एसचा?
हा
त्या आर एस एसचा काय संबंध आहे?
हा या ठिकाणी संबंध काय येतो ह्याचे कारण असे की ज्या ठिकाणची जी स्मारक समिती आहे हे आर एस एसच्या ताब्यात जात चालू आहे आणि ते सुद्धा कर्मकांड सुद्धा करत आहे. माझ्याजवळ पुरावा आहे, मी द्यायला तयार आहे. माझी ओळख देण्यासाठी मी राहुल उमरे, समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभा केंद्रीय शिक्षक, the Buddhist Society of India.
नक्कीच नक्कीच आपलं आपण ही आपण ही जी दृश्य आहे ही
उचलली ना? अरे हे बोलू नाही दिलं. लोक खूप आक्रमक झाले बाबा. हा, लोक पहा तिकडे जाळपोळ केला, इकडे पूर्ण सलाखी तोडल्या, तिकडे अजून तोडूनच राहिले, तिकडे तोडूनच राहिले अजून. हे पहा, जोपर्यंत पूर्ण हे तोडणार नाही तोपर्यंत काही लोक हटणार नाही. पुऱ्या बाया, मुली, पोरं, माणसं सब आपले हे तोड्याच्या धंद्यात लागले. आता बा तुम्ही ते बाई बघा, ते तोडून राहिली बा. लोक काही मानत नाही रे बा. लोकांना माहित आहे का जिथं चुकते तिथं बोललं पाहिजे आणि मी तर मग बोललोच पाहिजे. कारण की यांनी जे स्मारक समितीचे जे अध्यक्ष उपाध्यक्ष असेल त्यांनी परमिशनच कसं दिली हे समजत नाही. तर तुम्ही इथं पार्किंगची हे करून राहिल्या. हे बघा लेडीज, न्या न्या तिकडे न्या, फेका दिले. हे कुठे जाळा नेऊन राहिले का? हे पहा इकडं दिसलं का तुम्हाला? पुरं चाललंय पा. इथं पडलं गेलं ना पाहिजे.
क्या है तुम्हारे चैनल का नाम क्या है?
लाईव्ह चालू आहे.
लाईव्ह चालू आहे. कशावर आहे?
माझा युट्यूब चॅनल आहे Amol Lanjewar blog म्हणून. Amol Lanjewar blog म्हणून युट्यूब चॅनल आहे माझा.
मग लाईव्ह होतं का मी बोललो तेव्हा?
हो म्हटलं होतं
काय आहे म्हटलं नाव?
Amol Lanjewar blog,
Amol
Lanjewar blog. तुम्ही search केलं याच्यावरती येऊन जाते युट्यूबवरती.
Lanjewar,
नाव म्हणजे मी आता ऑनलाईन आहे, लाईव्ह चालू आहे आता.
Amol Lanjewar ब्लॉग.
blog म्हणून. हा blog, B L O V B नाही व्ही व्ही. तुम्ही युट्यूबवर जा ना, डायरेक्ट सर्च करून येता.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी हे सगळं आ Amol Lanjewar blog हाय करतो त्याला.
अरे एक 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 केस लागली ना. आपल्याला जे काही करायचं ते शांततेच्या मार्गाने करायचं आहे.
हा, आम्ही लाईव्ह चाललोय ना, पाहिजे मी याच्याकडे करतो बाय आता. ताई इकडे बघा. ताई तुम्ही कुठून आले?
मी सध्या तर नागपूरवरूनच आले, नागपूरवरूनच आले.
हा, नागपूरवरच आहे. तर तुम्हाला सांगा या ठिकाणी हे जे यांनी अंडरग्राऊंड पार्किंग यांनी हे बांधलेलं आहे, तर यांचं वरती तुमचं काय मत आहे?
नाही नाही, आपण इथे सर्व जे जमलेले आहोत त्या सर्वांचं हेच मत आहे की आपल्याला अंडरग्राऊंड पार्किंगची आवश्यकता नाही आहे.
नाहीच आहे ना?
हा, आपण सर इथे आलेला प्रत्येक व्यक्ती तोच म्हणत आहे, आपल्याला नाही आहे. पण फक्त मला हे म्हणायचं, हे जे मुलं ज्या मार्गाने जात आहेत तोडफोडीच्या, हे जे मुलं ज्या तोडफोडीच्या मार्गाने जात आहेत हा चुकीचा मार्ग आहे.
हा हा, अच्छा, पाहिजे
हा हा आपला हा आपला धम्माचा मार्ग नाही आहे.
नाही. हा,
आपल्याला आपला हा मार्ग नाही, आंबेडकरांचा हा मार्ग नाही. बाबासाहेब आंबेडकर असेच लढले का? असे तोडफोड थोडी थोडे लढले का? आपल्याला
नाही, त्याचं म्हणणं माहिती आहे का, मी आता याच्यावर येतो.
त्यांचं मत म्हणणं नाही, ते न तरुण आहेत, त्यांचं रक्त सळसळत आहे, त्यांना काहीतरी करायचं आहे, त्यांना थोडं पब्लिसिटी पण पाहिजे, थोडी पब्लिसिटी स्टंट पण आहे तिथे. हा, हे नाही पाहिजे त्यांना. त्यांना वाटतं की मी काय करू काय नको. अरे बाबा तसं नाही आहे, हे सर्व आपल्याला
पण त्यांचं म्हणणं आहे आम्ही म्हणे दोन वाजेपर्यंत टाइम दिला होता म्हणे समोरच्या व्यक्तीला की आम्ही तुम्ही आम्हाला टाइम द्या, त्या टायमापर्यंत तुमचं काय मत आहे?
हा तुम्ही त्याच्या कनेक्ट मध्ये राहा, त्याच्याशी फोन करा, त्याच्या ते जे लोकांशी तुम्हाला भेटायचं आहे त्यांच्याशी कनेक्ट मध्ये राहा ना. इकडे सडाकी तोडून तो तुम्हाला भेटायला येणार आहे का? आणि सडाकी ह्या एवढ्या जाड जाड आपल्याला तुटणार आहेत का?
नाही
आपल्या मुलांना कमी जास्त झाला, उद्या यांच्यावर एफ I R झाली, कोणी सोडवायला येणार नाही. समजलं तुम्हाला? कोणी येणार नाही. आपला एक एक गडी, आपला एक एक गडी त्यां तसे ते वाद करायला पाहतात. आपले एक एक लोक असे ते घालवतात. आपल्याला आणखी असे रोहित रोहित वेमुला जसा गेला तसे आपल्या आपल्या एक एक गडी जाऊ द्यायचे आहेत का?
नाही,
आपल्यासाठी एक एक व्यक्ती कामी आहे. त्याच्यामुळे ह्या तरुणांचे जे रक्त आहे, तरुणांचे जे विचार आहेत तेही आमच्या कामी आहेत. पण आम्हाला हेच म्हणायचं आहे की तुम्ही या मार्गाने जाऊ नका, तोडफोडीच्या मार्गाने जाऊ नका.
आज पूर्ण हे पेटवलंच पाहिजे, त्याच्यानंतर जा तुम्ही इथून मोर्चा काढा इथून, नाही तर जाऊच नका इथून.
हा, कसं करा, जाऊ नका, पण तोडफोड करू नका, तोडफोड करू तोडफोड तोडफोड करू नका, तोडफोड
हा, तोडफोडीने होतच नाही ना हे. बाई सांगू लागलो तुम्हाला ताई, हे तोडफोडीने काम नाही ना हे.
इथं जा म्हणा, आम्ही नाही येणार तिकडं.
कमिटीवाल्याचे मशीन आणा आणि डोजर लावा इथं.
असे म्हणा ना, तसे म्हणा ना, तसे म्हणा.
चला ना सर्वजण मग तिथं चला ना मग.
आला तर मी येतच आहे ना, मी येतच आहे.
चला चला चला, हा
सर्व एकी करा ना तुम्ही.
चला, इथं पडून गेडून जाल. ऍक्च्युली बा हे तुम्ही बघू शकता, हे सगळे सडाकी आहे, कोणाचा पाय रुतला काय रुतला तर हे सगळं स्वतःलाच करावं लागेल, कारण की इथं कोणता संमतीवाला किंवा कोणता खासदार किंवा आमदार तुम्हाला पैसे देणार नाही जेव्हा काही लागेल घेऊन, तर म्हणून थोडंसं जपून चाललं पाहिजे.
ए बादशाह,
हा.
हा सीपीआय देऊन राहिला.
नाही नाही हो, त्यांना सीसीटीव्ही बंद करून द्यावा संपला विषय.
हो हो.
नाही नाही, तसं नाही. बंद ठेवते एक वर्ष.
ए विवेक,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
गणपट कोणी हा जा, तू गाडी पाहिजे जा. मी काय म्हणलं इकडे हे मग गाडीला बांध. ते इतक्या दूर आला तू, गाडी माहिती कुठे का?
इकडनं चला ना, इकडून जाऊन येऊन.
चला बरं, सीपीआय काय म्हणते पाहून बरं.
पाहतील ना ते, पाहू दे ना त्याला.
निघून नाही आहे. मला समिती पाहिजे.
सर्व बांधवांना विनंती आहे, शासनाने संबंधित समिती आपल्याला लेखी अहवाल दिलेला आहे. सर्वांना विनंती आहे की कोणी आपला अमूल्य इलाज होऊ शकत नाही. त्यामुळे सर्व बांधवांना सर्व बांधवांना पुन्हा एकदा विनंती करतोय की आपल्या सर्व मागण्या पूर्ण झालेल्या आहेत, आपलं आंदोलन यशस्वी झालेलं आहे. त्यामुळे सर्वांनी या ठिकाणी कोणताही आजदूज करू नये. सर्वांना विनंती आहे. राज्य शासनाने विधिमंडळामध्ये कामाच्या स्थगिती संदर्भात घोषणा केलेली आहे, त्यामुळे संबंधित काम हे स्थगित झालेलं आहे. सर्व प्रशासनाकडून विनंती आहे आपल्याला.